नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये अनेक पाकिस्तानी एअरबेस उद्ध्वस्त. वंचित बहुजन आघाडीची मुंबई प्रदेश कार्यकारिणी जाहीर. 19 ते 20 मे रोजी पुण्यात आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव. आणि राज्यात मंगळवारी 3 जिल्ह्यातील विविध अपघातात 9 जण ठार तर 21 जण जखमी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पाकिस्तानच्या सरगोधा, नूर खान, भोलारी आणि सुक्कूर येथील एअरबेसवर हल्ला केल्याचे फोटो भारताने प्रसिद्ध केलेत. हल्ल्यापूर्वी आणि नंतर तिथे काय परिस्थिती होती हे फोटोमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे. तत्पूर्वी जम्मू काश्मीरमधील शोपियामध्ये मंगळवारी दुपारी झालेल्या चकमकीत लष्कर ए तय्यबाचे 3 दहशतवादी मारले गेल्याची माहिती लष्कराने दिली आहे. बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या वक्तव्याने नेहमी चर्चेत असतात. अभिनेत्री राखी सावंतनं केलेल्या एका वक्तव्याचा निषेध करत काल आमदार गायकवाड यांनी राखी सावंतला देशद्रोही ठरवत गोळ्या घालण्याची मागणी केली आहे.
देश एकत्र असताना आपल्याच देशातली राखी सावंत नावाची अभिनेत्री ही पाकिस्तानाचं समर्थन करत होती, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत होती, मला पाकिस्तानात जायचं म्हणत होती.
तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजे. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावानं कलंक आहे, या भारतात जन्म घेते, भारतात पैसे कमवते, भारतामध्ये ऐशोआराम करते आणि विरोधी देशात जाऊन त्याचा नारा मारते, तिला तिकडंच गाडलं पाहिजे. तिला आपल्या भारतात परत येऊ पण नाही दिलं पाहिजे.
या तणावाच्या
अमरावती महानगरपालिकेचा महापौर तसेच अमरावती जिल्हा परिषद अध्यक्ष हा भाजपचाच होणार असा विश्वास नूतन भाजप अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी व्यक्त केला आहे. काल धांडे यांची शहर आणि जिल्हाध्यक्षपदी निवड जाहीर झाल्यानंतर त्यांनी नवनीत राणा यांच्या निवासस्थानी भेट घेऊन चर्चा केली आहे. राणा यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
मला सगळ्यात आधी तर मी धन्यवाद देतो आमचे पक्षश्रेष्ठींचे, देवेंद्रजी फडणवीसांचे, बावनकुळे साहेबांचे, उपेंद्रजी कोठेकर साहेबांचे, नवनीत राणा मॅडमचे, आणखी सगळे आपल्या भाजपचे वरिष्ठ जे नेते आहेत त्यांचे, की त्यांनी अमरावती महानगरपालिकाचं इलेक्शन असताना शहराध्यक्षपदची जबाबदारी मला दिलेली आहे. ही जबाबदारी दिल्यामुळे आमचं काम आता पुष्कळ ताकदीनं वाढलेलं आहे, कारण की आम्हाला भारतीय जनता पक्षाला महानगरपालिकेवर निवडून आणायचं आहे. त्याच्यासाठी वरचे निर्णय जे होतील ते आम्ही खाली लागू करूच, पण संघटन बळकट करण्याकरता आम्ही उद्यापासूनच कामाला लागणार आहे.
मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव हे गोंदिया येथील बिरसी विमानतळावर आले असताना स्थानिक आमदार विनोद अग्रवाल यांनी त्यांचं स्वागत करून विविध विषयांवर चर्चा केली आहे. यावेळी त्यांनी मध्य प्रदेश सीमेला लागून असलेल्या वैनगंगा नदीवर होणारे डांगोर्ली बॅरेज आणि रजेगाव येथे बाघ नदीवर होणाऱ्या बलून बॅरेज संदर्भात चर्चा केली आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पांचं काम लवकरच सुरू होईल असा विश्वास देखील मुख्यमंत्री मोहन यादव यांनी व्यक्त केला आहे. बहुरंग पुणे आयोजित 18वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 19 आणि 20 मे रोजी पुण्यात आयोजित करण्यात आलाय. नेहरू सांस्कृतिक भवन घोले रोड येथे हा महोत्सव असून माडिया गोंड आदिवासींचे शिरमोर हे आभूषण यंदाच्या महोत्सवाचं बोधचिन्ह आहे, अशी माहिती बहुरंग पुणेचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक केदार यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. देश स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही आदिवासींना रस्ते, पाण्यासारख्या मूलभूत सुविधा सरकार देऊ न शकल्यानं वास्तव रायगड जिल्ह्यात समोर आलाय. रायगडच्या पेण तालुक्यातील माळवाडी आदिवासी वाडीत मूलभूत सुविधांचा अभाव असून पाणी पुरवठा योजना कागदावरच असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. रस्ते, पाणी देण्याची मागणी करत आदिवासी बांधवांनी इथल्या भोगवती नदीत जलसमाधी आंदोलन केलंय.
दादा, आपण आज जलसमाधी घेण्यासाठी पाण्यामध्ये उतरलात, आपला निर्णय ठाम आहे. प्रशासनाची लोक कोण इथं आलेले आहेत का?
आतापर्यंत प्रशासनाचा कोणताही प्रतिनिधी इथे आलेला नाही, शिवाय पोलीस. नेहमी हेच होतं की जे महसूल विभागाचे अधिकारी किंवा इतर विभागाचे अधिकारी गुन्हे करतात, चुक्या करतात आणि पोलीस आणि आंदोलन करते किंवा जे काही गरजवंत आहेत त्यांना समोरे जावं लागतं. आता सुद्धा पोलिसांव्यतिरिक्त इथे कोणी नाही. इथे आम्हा सगळ्यांना, हॅलो, आम्ही सगळे इथे आलेलो असताना सुद्धा किंवा 10 दिवस अगोदर नोटीस देऊन सुद्धा पेणच्या तहसीलदारांना गरज वाटली नाही की एक साधी मीटिंग घ्यावी. निषेध करतो अशा तहसीलदारांचा मी. त्यानंतर पाणी पुरवठा विभागाचे जे अभियंता आहेत त्यांचा निषेध करतो आणि जे सार्वजनिक बांधकाम मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये.
आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीकडून काल मुंबई प्रदेश कार्यकारिणी काल जाहीर करण्यात आली आहे. मुंबई प्रदेश अध्यक्षपदी चेतन अहिरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर स्नेहल सोहनी यांची मुंबई प्रदेश महिला आघाडीपदी निवड करण्यात आली आहे. राज्य शासनाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी कडक उपाययोजना लागू केल्यात. आता राज्यातील सर्व शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवणं, सुरक्षा रक्षकांची नियुक्ती आणि तक्रार पेटी उपलब्ध करून देणं बंधनकारक करण्यात आलं असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी थेट शाळा व्यवस्थापनावर टाकण्यात आली आहे. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने यासंबंधीचे शासन निर्णय काल जारी केला आहे. या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, AGC sports. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी AGC स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. जालन्याच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात दिव्यांगांच्या सेवेसाठी 2 जनसंपर्क अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दिव्यांगांना ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी परिवहन कार्यालयात अनेक अडचणी येत असतात. त्या सोडवण्यासाठी मागणी जालन्यातील दिव्यांगांनी परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांच्याकडे केली आहे. त्यानुसार दिव्यांगांसाठी आता 2 जनसंपर्क अधिकारी नेमल्याचं चिंतन यांनी व्यक्त केलंय.
कसे मार्गी लागणार, कारण की काही ठिकाणी लायसन मिळत नाही दिव्यांगांना.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय जालना म्हणजे डेप्युटी RTO Jalna कार्यालयात मी ऑक्टोबर 16 2024 पासून कार्यभार सांभाळतोय. तर आपल्या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की हे कार्यालय दिव्यांग सेवा पूरक कार्यालय आम्ही केलेलं आहे. आपण बघू शकता की दिव्यांगांसाठी इथे रॅम्प आहे आणि आम्ही एक व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. आणि दिव्यांग बंधूंच्या सेवेसाठी, दिव्यांग भगिनींच्या सेवेसाठी मी स्वतः इथे सदैव उपलब्ध आहे. माझा मोबाईल नंबर मी माझ्या कॅबिनमध्ये नोटीस बोर्डवरती लावलेला आहे आणि माझे 2 जनसंपर्क अधिकाऱ्यांची नियुक्ती मी केलेली आहे. तर यापुढे दिव्यांगांच्या काही समस्या, कार्यालयातील काही कामं असतील तर ते प्राधान्याने आम्ही करून देणार आणि त्यासाठी सर्वजण थेट माझ्याशी संपर्क करू शकता किंवा माझे एंट्रीलाच माझ्याकडे 2 जनसंपर्क अधिकारी आहेत, त्यांच्याकडे येऊन दिव्यांग कोणी आले अर्जदार त्यांनी.
राज्यात मंगळवारचा दिवस हा अपघातवार ठरला असून एकाच दिवसात 3 वेगवेगळ्या जिल्ह्यात घडलेल्या अपघातांमध्ये 9 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 21 जण जखमी झालेत. बुलढाणा, चंद्रपूर, नांदेड जिल्ह्यात हे अपघात घडले असून रस्त्यावरील वेग, ओव्हरटेकिंग ही अपघातांचे प्रमुख कारणे असल्याचं कळतंय. या बातमीचा मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.